जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. पांडुरंगाची बुद्धवाणी या कार्यक्रमांतर्गत मी आज जो अभंग घेतलेला आहे तो श्री संत नामदेव महाराजांचा आहे आणि अभंग क्रमांक आहे 126, ओवी क्रमांक आहे 10, 11, 13, 14, 20 आणि 21. तर करतो सुरुवात. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक द्या, त्याचप्रमाणे कमेंट्स वगैरे करत जा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या या चॅनलला आपण आर्थिक सहाय्य देखील करत जा, कारण आर्थिक सहाय्य जर केलं तर कदाचित मी तुमच्यापुढे एक एक तासपर्यंत मी बोलण्याची माझी क्षमता आहे, बोलू शकतो मी, परंतु नेटला पैसे लागतात, नेट लवकर संपतोय. मला मोठा नेट भरायचा आहे, जवळजवळ 4-5 GBचा काय असतो तो, तर त्याच्यासाठी मला केवळ आणि केवळ ह्या नेटसाठी तुम्ही मला आर्थिक मदत जर केली तर कदाचित मी एक एक दोन दोन, अहो मी 8-8 तास बोलणारा प्रवचनकार आहे मी. हे 10-15 मिनटामध्ये काय होणार आहे माझं? म्हणून तुम्हाला सांगतो मी, माझ्याकडून जर तुम्हाला पूर्ण ऐकूनच घ्यायचं असेल व्यवस्थितमध्ये आणि संपूर्ण व्यवस्थित, तर त्याच्यासाठी मला आर्थिक सहाय्य करावं अशी माझी एक नम्र विनंती तुम्हाला राहील. आम्ही हाट जाऊ लवकर येऊ, आम्ही हाट जाऊ लवकर येऊ, नैवद पाठवू नाम्या हाती, नैवद पाठवू नाम्या हाती. दुसऱ्या दिवशी नैवद धाडीला, दुसऱ्या दिवशी नैवद धाडीला, दामासेटी गेला त्याच्या मागे, दामासेटी गेला त्याच्या मागे. मौन धरियेले सांगशी का आम्हासी, मौन धरियेले सांगशी का आम्हासी, तरी का जेवशी तू पांडुरंगा, तरी का जेवशी तू पांडुरंगा. काय तुझे घर पडियेले ओस, काय तुझे घर पडियेले ओस, चोख्या संगे कैसा तू जेवलासी, चोख्या संगे कैसा तू जेवलासी. चोखियाचे अन्न मिष्टान्न भोजन, चोखियाचे अन्न मिष्टान्न भोजन, मिळाया कारण तेथे नाही, मिळाया कारण तेथे नाही. हा प्रसंग जो आहे श्री संत नामदेव महाराजच्या बालपणीचा आहे. कारण दामाशेट्टीने सांगितलं, नामदेवा पांडुरंगाचा नैवेद्यास तू घेऊन जा बाबा. म्हणून सकाळी सकाळी उठला ना छोटा बालक नामदेव आणि पांढरीच्या पांडुरंगाच्या पुढं नैवेद्याचं ताट ठेवलं आणि देवाला आग्रह केला, देवा जेवा जेवा आता जेवा. पण देव जेवतो का बरं? हां, किती जरी केलं तर ते पाषाण मूर्ती. परंतु बाल नामदेवाला काय माहिती, अज्ञान बाळा हा. त्याला वाटतं माझे वडील दररोज येतात, दररोज पांडुरंग त्यांच्याबरोबर जेवतो आणि आज मात्र मी नैवेद्य घेऊन आलो आणि पांडुरंग जेवत नाही. का जेवत नाही? म्हणून पांडुरंगाला त्यानं जाब विचारलेला आहे. आणि तो काय विचारतो माहीत आहे का? मौन धरियले सांगशी का आम्हाशी, तरी का जेवशी पांडुरंगा, काय तुझे घर पडिले ओस, आणि मग तू चोख्या संगे कसारे जेवलास बाबा? चोखियाचे अन्न मिष्टान्न भोजन, मिळाया कारण येथे नाही, मिळाया कारण तेथे नाही. आणि मग शेवटी काय म्हणतात? तेव्हा दामशेटी धरून हाताशी, तेव्हा दामशेटी धरून हाताशी, म्हणे नामयासी चल घरी, म्हणे नामयासी चल घरी. वडिलांनी आग्रह केला, पांडुरंग जेवलाय, कारण नामदेवांच्या समोर सोबत पांडुरंग जेवले, पण घरच्या लोकांना विश्वास नाही आला. अरे आम्ही जन्म गेला इतकं दिवस नैवेद्य दाखवू दाखवू, कधी पांडुरंगानं आम्हाला त्यांचं रूप दाखवलं नाही आणि तुझ्याबरोबर तू इतका खोटा बोलतोस, तुझ्या संग देव कसा रे जेवेल? देव कधी जेवत असतो का? तो तर पाषाण आहे ना. मग मग तू आम्हाला फसवतोस काय नामदेवा? मग नामदेव म्हणाला, चला मग चला तुम्ही मंदिरामध्ये जावा, पांडुरंगाला साक्षी ठेवून चला तुम्ही. मग हे दामाशेट्टी आले, कुठं आले? मंदिरात आले आणि पांडुरंगाला विचारलं, पांडुरंगा नामदेवांबरोबर तुम्ही जेवलात, आम्हाला कधी तुम्ही रूप नाही दाखवलं, हां ते ते वेळे आम्हाला रूप दाखवा ना तुम्ही.
म्हणून नामदेव काय म्हणतात? तेव्हा दामशेटी धरून हातासी, तेव्हा दामशेटी धरून हातासी, म्हणे नामयासी चल घरी, म्हणे नामयासी चल घरी. धन्य माझा वंश, धन्य धन्य माझे भाग्य. काय भाग्य आहे पांडुरंगाचं, पांडुरंग म्हणण्यापेक्षा नामदेवांचं आणि नामदेवांबरोबर दामशेट्टीचं. ऐका पुढं व्यवस्थित ऐका, कान उघडे ठेवून ऐका. धन्य माझे भाग्य, धन्य माझा वंश, धन्य माझे भाग्य, धन्य माझा वंश, परब्रह्मवेश प्रत्यक्षात पांडुरंग प्रगट झाले. परब्रह्मवेश प्रगटले, परब्रह्मवेश प्रगटले. बौद्ध अवतारी आम्ही झालो संत. श्री संत नामदेव महाराज म्हणतात, अरे प्रत्यक्षात पांडुरंग माझ्याबरोबर जेवला आणि वडिलांना देखील मी पांडुरंगाचं दर्शन घेतलं, घ्यायला लावलेलं आहे. म्हणून आमचं एवढं मोठं भाग्य आहे. धन्य माझे भाग्य, धन्य माझा वंश, परब्रह्मवेश प्रगटले. आणि म्हणून बौद्ध अवतारी, कुठले अवतारी? बुद्ध अवतारी. बुद्ध अवतारी श्री संत नामदेव महाराज संत झाले. बुद्ध अवतारी आम्ही झालो संत, बुद्ध अवतारी, बौद्ध अवतारी आम्ही झालो संत. वर्णवया मात नामा म्हणे, वर्णवया मात नामा म्हणे, वर्णवया मात नामा म्हणे. सर्व माझ्या बंधू भगिनींना विनंती करतो की हे चॅनलला डुबवू नका. याला जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याकडून माझ्या काही अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा मी वारंवार बोलून दाखवत नाही, परंतु असेच कार्यक्रम ऐकण्यासाठी आपलं चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट करा, एवढी माझी नम्र विनंती आहे. आणि नंतरच मला चांगलं अर्धा तास, 1 तास, 2 तास बोलता येईल, पण त्याची कारणं मी तुम्हाला सांगितलं, पुन्हा पुन्हा त्याचा पुनरुच्चार करत नाही. जय भीम, जय भीम, जय भीम.